नमस्कार. आता मिळालेल्या आहेत कैऱ्या नाहीत, हे आंबे आहेत पण घट्ट आहेत. तर आता आपण याचा करणार आहोत gulamba. म्हणजे एक साखर आंबा झाला, हा gulamba. हे एक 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 वस्तू करून ठेवायच्या खायला, जरा तोंडाला पाहिजे की आपल्याला व्हरायटी, आणि आपल्या चॅनलला पण व्हरायटी पाहिजे ना. तर आता आज आपण करणार आहोत gulamba गुळाचा, चपाती बरोबर खायला raw mango jam. मुलं ही सगळी जाम वगैरे खातात का नाही ब्रेडला वगैरे लावून, तर तसंच हे करूया. तर मी तुम्हाला सांगते हे मी कसं करणार आहे, बघणार आहे. दोन आहेत कैऱ्या माझ्याजवळ, जर का गोड असतील तर मग त्याला कमी गूळ लागतो, नाहीतर मग जरा जास्त गूळ लागतो. तर बघूया आता. पहिला मी खिसून घेते आणि माझ्या डोक्यात एक आयडिया आहे की खिसायच्या ऐवजी हे मिक्सरमधनं काढू का, म्हणजे अगदी मुलांना जसा पाहिजे तसा जॅम होईल, असं एक माझ्या डोक्यात आहे. तसा करू का का नको? तुम्ही काय म्हणता, तुमचं काय मत आहे? raw mango jam करायचा आहे आपल्याला, कळलं का, मुलांना खाण्यासाठी. लिहून घ्या साहित्य. तोतापुरी आंबे, आंबे नव्हे कैरी कम आंबा झालाय तो. ही खिसणी, खिसणीच्या आकाराचा कोंडा, दिस इज दालचिनी, मिरे, वेलदोड्याची फुलं काढणार आहे आणि लवंगा आणि गूळ. गूळ है वंडरफुल, खा सकते हैं. काकांना गुळातला पाहिजे झालाय, काल साखर आंबा केलाय तर त्यांना गुळातला पाहिजे. बर खावा, गुळातला खावा, करायला काय प्रॉब्लेम, गप्पा मारत मारत कधीच होऊन जाते. तुमच्यातल्या खूप जणी की नाही मोठ्या टीव्हीवर बघतात आपले व्हिडिओ, आपले म्हणजे एकूण यूट्यूब त्यांचं, तर म्हणतात आडवं करा आडवं करा. अहो मी पसारा क्वीन आणि काय सगळा पसारा दिसेल की तुम्हाला, म्हणून मला आडवं करायचं धाडस होईना, नाहीतर करायला पाहिजे आडवं, मला पण छान वाटेल. मग त्याच्यासाठी पसारा आवरायला पाहिजे, रोज नीट ठेवायला पाहिजे, काय सोपी गोष्ट आहे होय हो. मी हे का सुरू केलं माहिती का, एवढं एवढं जरा बरं आहे की नाही मागं बघायचं, चालू करायचं बघा. आता ह्याची अशी सालं काढायची, ह्याची खरंच सालं खायला एवढी छान असतात ना, पण काय करायचं आता, काढायलाच पाहिजे है की नाही, काढायचं आणि खिसायचं बरं का.
खरं तर मी ठरवलं होतं की खूप छोटा व्हिडिओ करायचा, 5-6 मिनिटाचा. खरं काय जमतच नाही बाबा मला, काहीतरी सुचतं आणि मग परत मला असं वाटतं नको कशाला 5-6 मिनिटाचा करूया 20 मिनिटाचा ॲज युजल. एकतर हे काय आहे बघा, हे काय मंगळसूत्र घातलंय, हे कानातलं घातलंय, हे मॅचिंग घातलंय, हां असं एक सांगायचं असतं ना हे सगळं. तुम्हाला माहिती आहे का, ही साडी माझी 95 साली घेतलेली आहे. माझ्या मुलाची मुंज झाली होती ती. कोण आहे? हां हां, दरवाजा लावून घ्या, हां बाहेरचा. 95 साली घेतलेली साडी आहे. सारखं कोणतरी येतं दरवाजा लावा म्हणून सांगायला लागतो, नाहीतर कुत्री आत येतात, असं आहे ते सगळं. तर ठीक आहे, असू दे. तर बघा की किती सुंदर आहे की नाही मंगळसूत्र, किती छान दिसतंय याच्यावर, मस्त दिसते ना. हे सगळं बोलायचं असते, तुम्हालाही बघायचं असते, नुसतंच रेसिपी काय सगळ्याच चॅनलवर असतात. आपलं इतर बायकी गप्पा टप्पा सगळ्या असतात ना आपल्या गप्पा गोष्टी. नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home हे आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मज्जा मज्जा असते आपली, गंमत गंमत. मला असं गप्पा मारल्यासारखं वाटतं, तुम्हालाही गप्पा ऐकल्यासारखं वाटलं पाहिजे, कळलं? अवखळ पाणी, अवखळ पाणी आलं नदीला नदीला नदीला. वारी चालू आहे, मग सगळे तेच चैतन्याचे वारे वाहत असतात सगळीकडे. चंद्रभागेला हो पाणी आलं, चंद्रभागेला, चंद्रभागेला पूराला पाणी लागलं वाढायला, चंद्रभागेला पुराला पाणी लागलं वाढायला. रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला माझा पुंडलिक बुडाला, रुक्मिणी म्हणते धाव विठ्ठला पुंडलिक माझा बुडाला. अवखळ पाणी आलं नदीला नदीला नदीला, चंद्रभागेला हो पाणी आलं चंद्रभागेला. कोणीतरी म्हणतील हे तुमची भजनं बिजनं असतील ना तर त्याचं वेगळं चॅनल काढा, आम्हाला आवडत नाही. आहे मॅडम आमचं चॅनल हेल्थ नॉवेल या नावाने आहे, स्वरा भजनी मंडळ ऑनलाईन. भरपूर भरपूर भजनं आहेत त्याच्यात, कळलं का? तुम्ही सुद्धा म्हणू शकता भजनं माझ्या चॅनलवर. काय त्याच्यात एवढं मोठंच आहे. पाऊस पडला चिखल झाला, बुडला हरीचा वाडा हो. पाऊस पडला चिखल झाला, बुडला हरीचा वाडा हो. बुडला हरीचा वाडा नि तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा हो. अवखळ पाणी आलं नदीला नदीला नदीला, चंद्रभागेला नि पाणी आलं चंद्रभागेला. पाऊस पडला चिखल झाला, बुडला हरीचा टाळ हो. पाऊस पडला चिखल झाला, बुडला हरीचा टाळ हो. बुडला हरीचा टाळन तुम्ही गळ्यात घाला माळ हो. बुडला हरीचा टाळन तुम्ही गळ्यात घाला माळ हो. अवखळ पाणी आलं नदीला नदीला नदीला, चंद्रभागेला नि पाणी आलं चंद्रभागेला. चंद्रभागेला पूर आला, पाणी लागलं वाढायला. रुक्मिणी म्हणते थाव विठ्ठला, माझा पुंडलिक बुडाला. अवखळ पाणी आलं नदीला नदीला नदीला, चंद्रभागेला न पाणी आलं, चंद्रभागेला न पाणी आलं, चंद्रभागेला. कसं वाटलं? भक्तिरसात डुंबायला मस्तच वाटतं, खूप छान वाटतं. मला तर फार आवडतं, कुणालाही फार आवडतं, मलाच असं काय नाही आहे. आता तुमच्यातल्या काही जणी म्हणतात आमच्या इथे भजन नाही, आमच्या इथं भजनाचं हे. अहो शहरामध्ये, मेट्रो सिटीमध्ये तर प्रचंड आहे, प्रचंड भजनाचं वारं आहे, प्रचंड आहे. तुम्ही मला काय सांगता इथं नाही म्हणून? तुम्ही एखाद्या देवळात जायला लागा, गुळ हं, तुम्ही एखाद्या देवळात जायला लागा रोज, एवढ्या तुमच्या ओळखी होतात. मैत्रिणी तर तुम्हाला, मला काही काही जणी म्हणतात मॅडम मला मैत्रिणीच नाही आहेत, मी काय करू? काही करू नका, एखाद्या देवळाला रोज जायचो, रोज जायचं, तुमचा चेहरा रोज दिसायला लागला की तुम्हाला सांगते, एक दिवस तुम्ही कधीतरी गेला की काही विशेष नाही, आला आणि गेला असं होते. अगदी तिथल्या देवाला तर काय आनंद होतोच, आपल्यालाही आनंद होतो देवाला भेटून भेटून. एवढंच नव्हे, ते पुजारी वगैरे असतात ते सगळे बोलायला लागतात, गप्पा मारायला लागतात, काय हो काल आला नाहीत वगैरे वगैरे. मग तसंच आपल्याला सुद्धा छान वाटायला लागतं. आणि तिथं रोजचे येणारे मेंबर असतात की नाही, ते सगळे फॅमिली मेंबरसारखंच एकमेकांशी बोलायला लागतात अगदी. मग त्यात एखादीचा हे असतो, काय वाढदिवस असतो, ती काहीतरी येऊन वाटते, कोणाच्या तरी कोणाच्या तरी घरात काहीतरी कार्यक्रम असतो वाटतो. इतकं छान वाटतं ना तुम्हाला. असं मैत्रिणी नाहीत वगैरे असं होऊच शकत नाही. तुम्ही कसं असतं माहिती आहे का, नोकऱ्या केलेल्या असतात किंवा स्वतःला काहीतरी वेगळ्या पोस्टवर ठेवलेलं असतं, तुमचं स्टेटस वेगळं असतं, तेव्हा मग तुम्हाला असं सगळ्यांच्यात मिसळायला जमत नाही आणि म्हणून तसं होतं ते. सगळ्यांच्यात मिसळायचं बिनधास्त. आणि एकेकाळी आपण काय होतो हे विसरून जायचं. सगळ्यात पहिलं सांगते तुम्हाला, जर का तुमचं 60 नंतरचं आयुष्य, रिटायरमेंट नंतरचं आयुष्य चांगलं घालवायचं असेल, हसत खेळत एन्जॉय करत, तर तुम्हाला तुम्ही काय होतं हे विसरलं पाहिजे. तुम्ही काय होत आहे तुमची पेन्शन बँकेच्या खात्यात येण्यापर्यंत एवढंच. तुम्ही जर का पूर्वीच्याच आपल्या ऑफिसच्या मैत्रिणींशी बोलायला बघितला, त्यांच्यातच जायला बघितला, तर काही उपयोग नाही तुमचा. तुम्हाला तो आनंद मिळणार नाही जो इतर सगळ्यांना मिळत असतो. सगळ्या मैत्रिणी बदलून टाका, तुमचं सर्कल बदलून टाका, तुम्ही काय होतात हे विसरा आणि कसं जगायचं हे ठरवा. छान आनंदाने जगायचं. आणि मी हे तुम्हाला का सांगते, बागेत जा, शेजारी पाजारी एखादी बाग असते. मी देवळात का म्हणते माहिती आहे का, देवळं खूप असतात, तेवढ्या बागा असतात असं नाही, पण देवळाच्या तिथं बाग असतेच. आता तुम्हाला मी वॉकिंगला जा वगैरे म्हटलं ना की मग कसं होतं, <clears throat> सगळेजण एक्झरसाईज करण्याच्या मुडात असतात, गप्पा मारण्याच्या मुडात कोण नसते. मग त्यामुळे गप्पा कोण मारत नाही, नुसतं हा हा करून हसायचं का, तर तो एक्झरसाईज म्हणून हसायचो, एन्जॉय म्हणून हसायचं नाही, व्यायाम म्हणून हसायचो. मग असं होतं सगळं. तर त्यामुळे तुम्ही हा नाद लावून घ्या, देवळात जायचं बघा, तिथं आपोआपच तुम्हाला मैत्रिणी भेटतात. आणि मुख्य म्हणजे तुम्ही हे विसरून जा की तुम्हाला कुठल्या वयाच्या मैत्रिणी पाहिजे. आपल्यापेक्षा तरुणांच्यात जायला बघितलं तर तुम्ही त्यांच्याशी स्पर्धा करणार, त्यांच्याशी तुम्ही अजिबात स्पर्धा करू शकत नाही, त्यांच्यासारखं दिसू शकत नाही, त्यांच्यासारखे कपडे घालू शकत नाही, त्यांच्यासारखे आपले विचार असू शकत नाही. त्यांचं सगळं विश्व वेगळं असतं तरुणांचं, त्यांचे गेम्स वेगळे असतात, त्यांच्या ट्रिप्स वेगळ्या असतात. आपलं तसं असत नाही, आपण हळूहळू बदलायला लागतो आणि बदललं तरच आपलं आयुष्य चांगलं जाणार असतं. आपण जर का स्वतःला त्यांच्यात सारखं घालायला लागलं तर त्यांनाही त्याची अडचण होते. सुरुवाती सुरुवातीला बरं वाटेल, पण नेहमीच त्यांना काय तुम्ही त्यांच्यात मिसळलेलं आणि त्यांच्या पद्धतीने गप्पा मारलेल्या तुम्हाला आवडतील, त्यांना आवडतील असं नाही. तुम्हाला आवडेल कारण की तुम्हाला तरुण राहायला आवडेल ना, पण त्यांना कदाचित सुरुवातीला आवडेल, नेहमी आवडणार नाही. त्यामुळे तिथंही तुमचा कॉन्टॅक्ट असू दे तरुणांच्या सोबत, तरुण तरुणींच्या सोबत, पण आपल्यापेक्षा वयाने जास्त असलेल्या आणि सर्व स्तरातल्या, सर्व सर्व म्हणजे सर्व अशा सगळ्यांशी संपर्क पाहिजे आपला. तर मग बघा तुमचं सगळं विश्व बदलून जातं. म्हणून मी तुम्हाला म्हणते, मला खूप जणी लिहितात आम्हाला मैत्रिणी नाहीत. आता ज्यांच्या मैत्रिणी बित्रिणी आहेत, ज्यांचे भजन बिजन चालू आहे ना, त्या सगळ्या एन्जॉय करत असतात. उलट सगळ्यांनी <laughs> भजनचे हे टाकलेत माहिती आहे का, आता चॅनल काढलेत, बऱ्याच जणींनी काढलेत, बऱ्याच जणी आपण मैत्रिणींबरोबर कुठं गेलो काय गेलो सगळं टाकत असतात. मी सगळ्यांचं बघत असते, सगळ्यांना लाईक करते, कमेंट करते. मस्त ना, छान ना हे सगळं. तर मला काय सांगायचं होतं तुम्हाला की असं राहा म्हणजे एन्जॉय होईल. आणि एकदा तुम्ही अशा ग्रुपबरोबर जाताना तुम्हाला पहिल्यांदा कदाचित खूप महिने सहन होणार नाही की अरे मी काय होते आणि आता मी काय झालोय, मी असलं करत हिंडायचं का, असं वाटेल तुम्हाला. पण जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत जायला लागता तेव्हा हळूहळू लक्षात येईल की खरं विश्व हेच आहे आणि असंच जगलं तरच तुम्ही चांगलं जगू शकणार आहे हो. बाई गो, माझे हात चिकट झालेत आता.
काय करायचं, हे बघा हा गूळ, हां अजून जरा लागेल असं वाटतंय, पण मी थोडी साखर घालणार आहे, कारण की गूळ हा ना थोडा चवीला कमी गोड असतो, त्यामुळे थोडी साखर घालायला पाहिजे, तर छान लागतं जरा. आणि थोडी साखर पण पोटात जावी. आपल्याला असं वाटतं की <clears throat> साखर म्हणजे पूर्ण केमिकलयुक्त असते, बरोबर आहे. जास्त खाऊ नका, जास्त खाल्लं तर त्याचा शरीराला त्रास होतो, थोडंसं खायला पाहिजे हो. सब कुछ जाना चाहिए पेट में. तर हा जो गूळ आहे ना, हा गूळ मी असला खडा गूळ आणलेला आहे. पावडर गूळ वापरू नका, चव चांगली होत नाही, चिकटपणा चांगला येत नाही. दुसरं केमिकलयुक्त आणि बिन केमिकलचा, तर मी केमिकलयुक्तच वापरते, मला आवडतो, रंगाला पण सुंदर असतो केमिकलयुक्त जो असतो तो. आणि केमिकलयुक्त असल्यामुळे टिकायला पण चांगलं हो, कळलं का? म्हणजे आतली बातमी सांगते मी तुम्हाला, टिकायला पण चांगलं राहतो. आणि बिना केमिकल म्हटलं की त्याला बुरशी येऊ शकते, त्यामुळे मला भरभरीत आणि खरखरीत असा तो केमिकलयुक्त गूळ, पावडर गूळ आवडत नाही. हा कंट्री दुकानात जाऊन घेऊन या, कळलं? ते 200 रुपये किलोवाला घेऊन येऊ नका, हे एवढा 50 रुपयेवाला किलोवाला घेऊन या. बरं चला, आता अजून हे करायचं राहिलंय. निघालंय कुलकर्णी मॅडम गॅसवर ठेवायला. काय लक्षबिक्ष आहे की नाही, असंच असते बघा. आधी हात धुऊया, थांबा. आणि मी तुम्हाला सांगत असते की घराजवळच्या किराणा मालाच्या दुकानात जावा, कळलं का? त्या मोठ्या मोठ्या मार्टमध्ये जाता तुम्ही, जरा स्वस्त आहे स्वस्त आहे म्हणून, पण ह्या सगळ्या लोकांच्या बरोबर गेलात की नाही फार भारी वाटतो. का सांगू का? आताची तुम्हाला गंमत सांगते. सोशल लाईफ कसा तुमचं इम्प्रूव्ह होत जातं, सोशल कॉन्टॅक्ट्स, किंवा तुम्हाला कसं छान आयुष्य जगायला मिळतं बघा. हां, तुम्ही जेव्हा जाता किराणा मालाच्या दुकानात, मी आज गेले, मी म्हटलं गूळ कसा आहे? आता गूळ कसा आहे विचारल्यावर त्यानं उत्तर काय द्यायला पाहिजे होतं की कसा किलो आहे. त्यानं उत्तर काय दिलं? गोड आहे. मी म्हटलं गूळ कसा आहे? मॅडम गूळ गोड आहे. मज्जा मज्जा करत असं हसत खेळत बोलत जीवन जगायला पाहिजे आता आपण या वयात, कळलं का? नाहीतर काय होतं माहितीये का, तुम्ही एकटे पडता आणि मग तुम्हाला वाटतं मी एंटरटेनमेंट कशी करू, माझ्या मुलांनी जवळ यायला पाहिजे, माझ्या मुलींनी येऊन मला भेटलं पाहिजे, त्यांनी माझी काळजी घ्यायला पाहिजे, त्यांनी मला एंटरटेनमेंट केली पाहिजे, माझं मनोरंजन केलं पाहिजे, मला बाहेर नेलं पाहिजे. अहो तुम्हाला मी सांगते तसं जर का एखाद्या भजन ग्रुपला, भिशी ग्रुपचं वगैरे असतं तरी ते करा जावा तुम्ही, माझं काही म्हणणं नाही.
करू शकता. भिशी ग्रुपसुद्धा एखादा जॉईन करायचा. पण भजन ग्रुप मी का म्हटलं माहिती का, त्याच्यात फारच मज्जा असते. एकतर आध्यात्मिक आपण काहीतरी करतोय स्पिरिच्युअल लेवलवर, असं एक भावना असते. किती करतो कोणास ठाऊक, पण ती एक भावना असते आपल्याला की आपण स्पिरिच्युअल लेवलला आता गेलेलो आहोत, कारण आता आपण भजनाला वगैरे जायला लागलो, असा एक आंतरिक आनंद वाटायला लागतो बरं का आपापच. आणि मग तिथं बाकीचं सगळं असतंच छान छान. दर वर्षाला एक एक दोन दोन सगळ्यांनी मिळून एका स्टाईलच्या साड्या काय घ्यायच्या, दागिने सेम टू सेम काय घ्यायचे खोटे, आणि नंतर फिरायला काय जायचं, ट्रिपा काय करायच्या. मग प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी कार्यक्रम असतातच, वाढदिवस तरी असतात, स्वतःचे तर नाही तर मग स्वतःचे करायचे, त्यात काय एवढं मोठं. <clears throat> मग वाढदिवस करायचे, ॲनिव्हर्सरी करायची. परवा आमच्या एका मैत्रिणीनं ॲनिव्हर्सरी केली, तिचे मिस्टर वारून बरीच वर्ष झालेत. ती म्हणली ॲनिव्हर्सरी आहे, सगळेजण या, चहा बिस्किटं करूया. म्हटलं वा वा वा, छान छान छान, एक चांगली पद्धत आहे की नाही. ती म्हणली मग ते नसले म्हणून काय काय ॲनिव्हर्सरी करायची नाही काय, म्हणजे करायची. <laughs> म्हणजे काही काही गोष्टी अशा ना कळत नकळत छान ऐकायला आणि शिकायला मिळतात आपल्याला, कळत नकळत. सुखदुःखाचे प्रसंग असतात, एकमेकांशी गप्पा मारल्या जातात, ज्या गोष्टी आपण घरात बोलू शकत नाही त्या तिथं बोलू शकतो. तब्येतीच्या तक्रारी असतात त्या एकमेकींना सांगू शकतो. घरात तुमचं कोण ऐकणार हो तब्येतीच्या तक्रारी, तिथं तुमचं ऐकून घेतात, लगेच सोल्युशन पण देतात, नुसतं सांगत नाहीत ह्याच्यावर हे लावा, त्याच्यावर ते लावा, मला ही गोळी दिली होती, मला ती गोळी दिली होती, बाय का सगळं सोल्युशन देऊन मोकळं. कळलं का? त्यामुळं असलं सगळं उद्योग करायचे बसून. आता बास आपल्या गप्पा, हे आधी करते, नाहीतर आपला व्हिडिओ अर्धा पाऊण तासाचा होईल. चव कशी आहे बघूया की, आमटावर आहे. किती गूळ किती साखर घालायचं अंदाज पंच करायचं बरं काय. साधारणतः जेवढा हा येईल ना गर किंवा हा खीस जेवढा होईल ना तेवढा गूळ पाहिजे. आणि मग थोडीशी साखर वर चढ घाला, काय होत नाही, पण जे तेवढ्याच तेवढं प्रमाण नक्की पाहिजे. म्हणा बघा की खाऊन, हे बघा, हे बघा, थोडीशी खावा की, आंबट आहे.
नाही, अजून थोडंसं घाला मग. नको, आंबट. हम्म. आंबटपणा खूप आहे. अजून थोडा गुळ घाला.
मग हा एवढा सगळा घालू का गूळ? ह्या भांड्यात आधी गूळ घालून घेतला, थोडीशी साखर पण घालते बरं काय, म्हणजे साखरेशिवाय मजा नाही, चव एक विशिष्ट चांगली येते नाही, म्हणून थोडी घालते, जास्त नाही.
हम्म. हो हो, थोडी घाला. हम्म. हो.
बस काय, बस की
बस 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 बस.
बस.
हम्म.
थोडं मीठ, म्हणजे पाणी पण सुटतंय आणि टेस्ट पण छान येते, होय का नाही?
थोडंसं मीठ टेस्टला. टेस्ट पण छान येते त्याला. हो.
थोडंसं घालते टेस्टला, जरा आंबट गोड.
बस हो. हम्म.
आणि ह्याच्यात मी हे पण टाकणार आहे लवंग
हम्म. झालं.
आणि मिरे, दालचिनी असंच टाकून देणार आहे.
हम्म. आणि
आणि ह्याचं जरा सालं काढते, वेलदोड्याचं काढते, नाही नाही घालते की.
हो, त्याची साल काढायला पाहिजे. तसंच घालून पण हे होतं. हम्म.
आणि हे जरा झाकून ठेवणार आहे हो थोडा वेळ, म्हणजे पाणी सुटायला, पाणी सुटायला झाकून ठेवणार आहे.
हो.
मग तोवर वेलदोड्याचं हे काढूया की.
हम्म. पावडर काढायची.
अशा रीतीने एक 15-20 मिनटं तरी झाकून ठेवलं की मग पाणी मस्त सुटतंय आणि मग पाणी सुटलं की छान होतं.
पाणी सुटतंय त्याला आणि शिजायला वेळ लागत नाही त्याला.
हां, आणि छान होते पाणी सुटल्याचं. आणि पाणी सुटण्यासाठी किती 3 वेलदोडे घातले आपण, मोठेच्या मोठे होते नाही वेलदोडे, त्यामुळं पावडर छान झाली तेवढीच.
छान आहे. पावडर भरपूर झाली.
4 वेलदोडे जास्त होते, 3 बास झाले.
हम्म.
खरांबा आवडला ना?
साखर आंबा खूप छान झाला आहे. हो हो, आणि मेथकूट खाऊन बघितले, मेथकूट घेऊन जाते मी.
खाऊन बघितला? सरांना घेऊन जावा आता. मेथकूट दिलंय त्याच्यात, मेथकूट घेऊन जावा विसराल.
हो हो. नाही, विसरणार नाही हो.
ज्यांना शक्य आहे त्यांना पोचवायचं आपल्या आपल्या सगळ्या माणसांना, होय की नाही?
बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे.
चला, तुम्ही मला म्हणत होता ना मॅडम एवढं कशाला मेथकूट करायचं, थोडंच करायचं तर ते चालत नाही. <laughs> आपण दिलं की आपल्याला येतं हो, <laughs> हो की नाही? तर असो, आता आपण कसं मस्त पाणी सुटलेलं आहे बघितलं का तुम्ही? सुंदर पाणी सुटलंय बघा, हे बघा, वाव, हे बघा किती मस्त पाणी सुटलंय. चला, एवढं पाणी सुटलंय. मी काहीही आधी काही केलं नाही. आता मी गॅस लावणार. आधी तुपावर वगैरे <coughs> काही जण भाजून घेतात. माझ्या आईनं कधी मी भाजून घेतलेलं बघितलेलं नाही आहे, माझ्या सासूबाईंनी पण बघितलेलं नाही भाजून घेतलेलं. त्यामुळे मी डायरेक्ट असं एकत्र करून ठेवलेलं आहे आणि आता सतत हलवत राहणार आहे. आणि बरोबर 10 ते 12 मिनटं ठेवायला सांगितलेलं आहे समोरच्या वहिनींनी मला. जास्त ठेवू नका म्हणल्या, नाहीतर घट्ट होतो, थंडीचे दिवस आहेत. तर आता सरळ सारखं हलवत राहायचं म्हणजे लागत नाही. 8ला 10 मिनटं आहेत, 8 वाजेपर्यंत करूया हे. जरा पातळ होईपर्यंत गॅस मोठा केला आणि आता ऑलरेडी पातळ झालेलं आहे. आता उगाचच लागेल म्हणून गॅस बारीक करूया. बघा किती सुंदर झालेलं आहे, छान झालं. काकांना जरा गुळाचं पाहिजे होतं, म्हटलं ठीक आहे. आणि मी हे थोडंसंच केलं आहे कारण की मला पाक फार घट्ट मी करणार नाही आहे, फ्रीजमध्ये ठेवून हे संपून जाणार आहे एक 8 दिवसात खाऊन.
त्यामुळे मी काय ह्याला जास्त पाक करणार नाही आहे, कारण हे साहित्यच जास्त नाही आहे हो. मग रोज खाऊन संपून जाईल 8 दिवसात. हा गुळाचा gulamba माझे तुकडे करून करायचे, तेही करून बघणार आहे आईची आठवण म्हणून. मातोश्री म्हणणार हे चॅनल काढल्यापासून ही फारच स्वयंपाकघरात रमायला लागली आहे. आमच्यात हे काही ना काहीतरी नवीन पदार्थ सांगतात, हे कर ते कर, मी सोपं असलं तर करीन म्हटलं. हे गुळांबाचं त्यांनीच माझ्या डोक्यात घातले, gulamba कर gulamba कर, गुळ घालून कर, व्हिडिओला तुझ्या एक व्हिडिओ होऊन जाईल तुझा. बरं बरं ठीक आहे करते म्हणे. कानातले छान आहेत काय हो? छान आहेत की नाही? असंच माझं हे पण होतं, चेन होती आणि चेनमध्ये असं लॉकेट होतं त्याचं, मस्त दिसायचं ते, देऊन टाकलं. मी आता ठरवले आवडीच्या सर्व वस्तू द्यायच्या, नाहीतर सारखं आवडीचं तेवढंच घातलं जातं. बघा किती हलकं झालेलं आहे, हलायला लागले, हलकं झालंय म्हणजे हलायला लागले. हे बघा, टाईम लावून मी करणार आहे आज. हे फारच फास्ट झालं. अहो बघा की 5च मिनटं, अजून 5 मिनटं सुद्धा पूर्ण व्हायची आहेत आणि त्याच्या हातच हे असं एवढं झालं, ह्याला तार पण दिसायला लागली. अगो बाई, थांबा थांबा थांबा, वेलदोडा घालू, वेलदोडा राहील नाही तर तसाच. मस्त काय वास गमगमायला लागलाय हो, सुंदर. मला वाटतं हे 10 मिनिटाच्या आधीच होणार आहे, जास्त लागत नाही आहे गुळाला. साखरेला जरा वेळ लागतो, गुळाला लागत नाही असं दिसतंय. मी सांगेन तुम्हाला बरोबर. फक्त 5 मिनटं झालेली आहेत आणि 5च मिनटात ही अशी तार यायला लागलेली आहे. बंद करून टाकूया, नाहीतर घट्ट होईल, कडक होईल. बास 5 मिनटं, ओन्ली 5 मिनिट्स लागले. आता हे खाली उतरवून ठेवूया. हे बघा, बास बास, ओन्ली 5 मिनिट्स लागले हा मला हे करायला. gulamba करायला ओन्ली 5 मिनिट्स लागले, साखर आंबा करायला वेळ लागला होता. हे बघा, आणि जरा फिरवत राहायचं, फिरवत.
मस्त raw mango jam अतिशय सुंदर झालेला आहे. मी याच्यात लवंग, वेलदोडे आणि दालचिनी आणि मिरे घातलेले आहेत. तुम्हाला हवी असेल तर त्याची पावडर करून सुद्धा तुम्ही घालू शकता. मग प्रमाण कमी घाला, निम्म निम्म घाला. आता हे आपण या स्टीलच्या डब्यात काढून ठेवणार आहोत लगेचच, कारण काय होतंय नाही तर त्या गरमपणामुळं ते घट्ट होईल, म्हणून आधीच काढून ठेवूया. पैकी आपला gulamba तयार झालेला आहे. मस्त, फारच भारी झालाय. मस्त एक्सपर्ट झाले मी, एक्सपर्ट. आता आपण gulamba, साखरांबा, मुरांबाचा क्लासेस काढूया. कसा झालाय हो gulamba? कसा झालाय? चांगला झाला.